भरधाव इर्टिका कारची दुचाकीला धडक, कार पुलाखाली कोसळली. मंठा बायपास रोडवरील रोहनवाडी पुलाजवळील घटना. जालना शहरातील मंठा बायपास रोडवर रोहनवाडी पुलाजवळ आज रविवार दिनांक 10 मार्च 2024 रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास एक थरकाप उडविणारी घटना घडली आहे. जालना बायपास रोडवरून भरधाव वेगात धावणाऱ्या इर्टिका कार क्रमांक MH 38 V 6120 या गाडीने एका दुचाकीला जोराची धडक दिली. त्यामुळे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने चारचाकी वाहन कुंडलिका नदीपात्रात जाऊन कोसळले. मंठा बायपास रोडवरील रोहनवाडी पुलाजवळ दुचाकी क्रमांक MH 21 BM 9092 या दुचाकीला एर्टिगा कार क्रमांक MH 38 V 6120ने जोराची धडक दिली. या धडकेत दुचाकीवरील एक पुरुष आणि एक महिला जखमी झाले असून त्यांना उपचारकामी जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले. तर इर्टिका कारमधील जखमींना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी हलविल्याची माहिती उपस्थित नागरिकांमधून देण्यात आली. सदरील वाहन पुलाखाली कोसळताच मोठा आवाज झाला, त्यामुळे लोकांनी पुलाकडे धाव घेतली. सदरील वाहनाला पाहण्यासाठी लोकांनी गर्दी केल्याने काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून पुढील कारवाई पोलीस करीत आहेत.